नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता, संगीता यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, आज आपण इथं अर्धा कोबी घेतलेला आहे बरं का मैत्रिणींनो. आता ह्या अर्ध्या कोबीची आपल्याला अगदीच नवीन अशी रेसिपी बनवायची आहे आणि खरंच एकदम चविष्ट अशी नवीनच. आणि याचा हा मधला भाग आपण नंतर काढू शकतो. चला मग आता इथं उकळतं पाणी ठेवलं आहे, त्याच्यात आपल्याला हा अर्धा कोबीचा कांदा टाकून द्यायचा आहे. पहा, आता रेसिपी कोणती बनवणार आहे तुम्हाला कळणच पाहता पाहता. चला मी इथं अर्धा कांदा आता ठेवलेला आहे पालथा घालून. त्याच्यावर आपल्याला त्याच्या मापाची झाकणी ठेवायची बरं का, अशी नाही बसत, पालथी घालून ठेवूया. तोपर्यंत दुसरी तयारी इथं करून घेऊया. इथं वाटणाला मी 4-5 मिरच्या घेतल्या, लसूण घेतले, जिरं घेतले, कोथिंबीरसुद्धा घेतले बघा, खोबरं बी घेतले. आता हे मोकळंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, न पाणी टाकता वाटायचं बरं का, पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही आहे आपल्याला. पहा मग, आणि कसं आहे मैत्रिणींनो, नवीन नवीन रेसिपी दाखवायला आणि करायला खरंच खूप भारी वाटतं. आणि तुम्हीही माझे छान छान व्हिडिओ बघता, त्याच्यामुळं मला खूपच छान वाटतं. हे बघा, आता इथं 4 बटाटे उकडून घेतलेत, अगदीच गरम आहेत, पण गरम गरम बटाटे सोलताना अगदी पटापट सोलतात बघा, ते टाईम अजिबात लागत नाही आणि सालं बी खूप पटापट निघतात. त्याच्यामुळं कधी बी कुकरमधून काढल्या काढल्या बटाटा सोलून घ्यायचा गरमच, न पाणी वतता सोलायचा बरं का आपल्याला. हे बघा, असे हे चारही बटाटे मी सोलून घेणार आहे आणि आता हे मॅच करून घेणार आहे. पहा, लगेच गरम गरम मॅच करून घ्यायचे, म्हणजे आपले बटाटे अगदीच बारीक होतात. हे बघा, अशा पद्धतीने. आणि बटाटे हे थंड झाले ना मैत्रिणींनो, जरा बारीक व्हायला त्रासदायक देतात, त्याच्यामुळे तुम्ही जेवढे गरम बटाटे लगेच बारीक करसाल ना ते लगेच होणार बारीक. पहा असे गरम गरम. हे बघा, असे पूर्ण बटाटे मी एकदम बारीक करून घेणार आहे हे बटाटे. हे बघा, एकही गुठळी राहणार नाही त्याच्यात, अशा पद्धतीने. मैत्रिणी, व्हिडिओ खूप खास आहे, शेवटपर्यंत पहा आणि अगदीच कसं काय करायचं तेही तुम्हाला कळेल. पूर्ण बटाटा आपला तर आता बारीक झालेला आहे पहा, तरी अजून एकदा दाबून घेते हा. अशा पद्धतीने अगदी छान असा बटाटा हा आपला बारीक झाला आहे. त्याच्यानंतर इथं थोडेसे मुठभर वाटाणे, ओले वाटाणे, ते सुद्धा आपल्याला याने बारीक करून घ्यायच्यात बरं का. पाहू शकता, असे दाबून घेणारे, साधारण जास्त नाही, चरबटच ठेवायचे ते.
हे बघा, अशा पद्धतीने मी हे बटाटेसुद्धा अगदीच सॉरी वाटाणा बी बारीक करून घेणार आहे. छान पद्धतीने वाटाणासुद्धा मॅच झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. कुडंमुडं राहिलेलं ते सुद्धा पूर्ण बारीक करून घेऊया आपण मैत्रिणींनो. चला आता बघूया कोबीचा कांदा. हे बघा, कोबीचा कांदा बी अगदी छानपणे वाफळलेला आहे आपला. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे बरं का. तिथून पुढं हे बघा, आता भाजी टाकली पण तुम्हाला काही दिसली नाही माझ्याकडून, व्हिडिओ बंद होता त्यावेळेस. त्याच्यात जे आपण वाटण वाटलं होतं ते सुद्धा टाकलं आहे आणि थोडीशी धना पावडर, बेडकी मिरची पावडर आणि हळद टाकलेली आहे बरं का. याच्या विरहित काही नाही. आणि चवेपुरतं इथं मीठ टाकायचं आहे आपल्याला मैत्रिणी. अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर कोथिंबीरही मी टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे वाटाणा आणि मसाला आपला मस्तपैकी परतलेला आहे, बटाटे टाकून देऊया आणि ही भाजी आपण तयार करून घेऊया. बघा मैत्रिणी, अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला ही भाजी परतून घ्यायची बरं का. हे बघा, बेडकी मिरची टाकायचं कारण का, कारण की बेडकी मिरचीने रंग अगदी छान येतो आणि दिसती बी भाजी अगदीच छान. हे बघा, मस्त अशी भाजी झालेली ही, पाहू शकता तुम्ही. आणि वाटून जिरंसुद्धा टाकलेलं आहे मी, कारण की जिराने अगदीच छान सुगंध येतो. चला आता हा कोबीचा कांदा, आता ह्या कोबीचा कांद्याचं काय करायचं आपल्याला घ्यायचं आहे चिरून बरं का. पहा मग कसा चिरायचा आहे, अगदीच मधोमध असा चिरून घ्यायचा आहे त्याला. हे बघा, अशा पद्धतीने मी याचे दोन भाग करून घेणार आहे. गरम आहे खूप कांदा. आता याची पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत बरं का मैत्रिणींनो. हे बघा, अशा पद्धतीने मी ही पानं काढून घेणार आहे. कांदा बी खूप गरम आहे पण तशीच काढणार आहे आता, पाहू शकता तुम्ही. अगदी सहज अशी पानं निघतात ही. अगदी तुमची घरातले सुद्धा खूप आवडीने खातील, एवढी भारी रेसिपी लागते, खूपच छान. पानं संपूर्ण काढून झालेत हे बघा. आणि त्याचा जाडपानासुद्धा कट करून टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, इथं मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे बरं का. असं हे करून गुंडाळून घ्यायचं आहे आणि गुंडाळून तर घ्यायचं आहे, पण दुसरा बी प्रकार मी दाखवणार आहे, तो याच्यापेक्षा सोपा आहे आणि खरंच खूप छान आहे. पहा, अशी वळकुटी करून घ्यायची आपल्याला. छान असे याचे कटलेस आपल्याला बनवायचे आहेत.
हे बघा, आता याचं जाडपणा आहे ना मी कट करून घेणार आहे बरं का मैत्रिणी. हे बघा, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचे की आपला जाडपणा तो निघून जाईल. आता मी तुम्हाला अशा 2-3च दाखवणार आहे आणि बाकीच्या थोड्याशा वेगळ्या करणार आहे. पहा, मग त्या वेगळ्या कशा आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा, अजिबात ऑइली वगैरे होत नाही, ह्या खूप छान हेल्दी होतात. हे बघा, 4 तशा गुंडाळून दाखवल्यात. आता इथं बाकीच्या संपूर्ण आपल्याला अशा पद्धतीने करायच्या आहेत बरं का. आपण आळूच्या पानाला जसं बेसन पीठ लावतो तसं हे सारण याला लावायचं आणि अशी पलटी मारून घ्यायची बघा, म्हणजे आपली भाजी चौखून या पानाला लागते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कटलेस करून घ्यायच्यात हे.
टेस्टर नाही घरात नाही.
हे बघा, आता दुसरं बी मी पान घेणार आहे आणि तुम्हाला करून दाखवणार आहे बरं का. आता 2-3 दाखवणार आहे, बाकीचे मी सगळे करणार आहे. पहा पटापट अगदी. आणि खरंच मैत्रिणी खूप सोपी प्रोसेस आहे ही आणि खरंच खूप छान आहे. हे बघा, अगदी तुम्ही ना त्याची भाजीसुद्धा पातळ करू शकता आणि तसे खायचे तसेसुद्धा खाऊ शकता. आणि मी तसेच कटलेस करणार आहे फक्त खायासाठी आणि खरंच ते खूप छान लागतात. तुम्ही पावाबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा तरीही ते छान लागणार आणि तसे खाल्ले तरीही ते खूप छान लागणार आहे. पहा बरं, अगदी संपूर्ण असे करून घेणार आहे. आता थोडंसं आपलं उरलं आहे आणि पानं संपलेत. मग आता या छोट्या पानांचं काय करायचं, कट करून ह्या भाजीत मिक्स करायचे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदीच छान असे गोल कटलेस आपल्याला याचे तयार करायचे आहेत बरं का. म्हणजे आपली कोणतीच गोष्ट अशी वाया जात नाही मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा, असे मस्त कटलेस करून घेते आणि हातावर दाबून घ्यायचे हो का, छान वडे तयार होतात त्याचे. हे बघा, अशा पद्धतीने हे 3 वडे होणार आहे. मी एवढे तिन्ही वडे करून टाकणार आहे मैत्रिणींनो. पहा बरं, हे तयार झालेले आपले कटलेस, पण म्हणताना याचा लगेच तयार झालेत, फक्त तयार करून ठेवलेत. आता पुढची प्रोसेस काय करायची आपल्याला, इथं मी 2 चमचे बेसन पीठ घेणार आहे पहा. आणि तुमच्या घरात जर माणसं जास्त असतील तुम्ही वाढून घेऊ शकता. इथं एक अंडं घेतलं आहे, ते सुद्धा मी फोडून टाकणार आहे त्याच्यात पहा. आपल्याला याचं कोटिंग बनवायचं आहे अगदीच मस्त असं. इथं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बरं का, एकही गुठळी राहिली नाही पाहिजे बेसन पिठाची. किंवा तुम्ही आधी बेसन पीठ खलून घेतलं तरीही चालतंय. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कोटिंग करायचं आहे मैत्रिणी. आणि आता याच्यात असं फक्त वरून टाकून द्यायचं आहे त्याला. इथं पॅन ठेवला, पॅनमध्ये मी 2 पळ्या तेल ओतलं, जास्त नाही तेल. एवढ्या तेलामध्ये अगदी आपलं हे हाय एवढं फ्राय होणार आहे बरं का. याला तेलही जास्त लागत नाही मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. पहा आता याच्यात मी 5-6 सोडून देणार आहे. हे बघा छान. आणि गॅस आपला लहानच ठेवायचा, वाढवायचा नाही आहे. बारीक गॅसवर आपल्याला फ्राय करायचं आहे. आता मी याला हो का सहज असं चिकटत नाही काय नाही, सहज पलटी होते, पाहू शकता तुम्ही. हे बघा आज पूर्ण हे पलटी करून घ्या मैत्रिणी. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण खरंच खूप छान आहे. नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. कारण कसं आहे, कोबीची दरवेळेस तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं हे आपल्याला असं बनवायचं आहे. पहा रंग काय सुंदर आला याला, अगदी खरपूस असा आला आहे. चला आता तयार झाला आहे, आपण काढून घेऊया मैत्रिणी हे. आता हे शेवटचं टाकले पहा, ते 3 वडे आणि हे उरलेलं म्हणतात ना हे आपलं केलेला घोळ, तो सुद्धा मी त्याच्यावर टाकून घेते. वाया कसं जाऊन द्यायचं नाही आहे आपल्याला.
हे बघा आता हे बघा आपले तयार झालेले आहे मैत्रिणी, पहा किती छान दिसते. आता मी तुम्हाला याच्यातलं एक चिरून दाखवते पहा. अगदी सहज हलक्या हाताने असं चिरणार आहे. पहा बरं काय सुंदर दिसते अप्रतिम भाजी त्याच्यात दिसते का नाही मैत्रिणी. चला मग आपण उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.